आमच्या नेत्यांनी आदेश दिलेला आहे की ही निवडणूक काही केवळ फक्त रक्षा खडसेची व्यक्तिगत निवडणूक नाही आहे. तसं काय राहिलं असतं तर मी पण दिल्लीला राहिली असती, मी इथे कशाला असती मग. हे बघा, ह्या संदर्भात मी पण सकाळपासून बातम्याच ऐकते आहे की असं चालू आहे, पण मी पण त्यांच्याशी संपर्क करायचा प्रयत्न केला पण माझाही संपर्क होऊ शकला नाही. आता ही घटना अजून झालेली नाही आहे, तर मला असं नाही वाटत की उमेशदादा असं काही निर्णय घेतील आणि त्यांचं विचारही जरी असेल तर मला असं वाटतं की त्यांनी एक वेळा सगळे आपल्या भारतीय जनता पार्टीचे जेवढेही नेते आहेत त्यांच्याशी एक वेळा बसून चर्चा ह्या संदर्भातली केली पाहिजे.
दुसरं, आमदार चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं आहे, खासदार रक्षा खडसे यांनी मतदारसंघामध्ये एक रुपयाचंही काम केलेलं नाही त्यांनी.
मला असं वाटतं की माझ्यापेक्षा ह्या प्रश्नाचं उत्तर हे मतदारसंघातली जनताच देऊ शकेल. आज मी एवढंच सांगेल ह्या संदर्भात की मतदारसंघामध्ये जर मी काम केलं नसतं तर कदाचित मला ही उमेदवारी मिळालीसुद्धा नसते. आज केंद्र सरकारच्या माध्यमातून आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री साहेब असतील, आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये अजितदादा असतील, यांच्या नेतृत्वामध्ये ज्या काही योजना आहेत त्या मतदारसंघामध्ये मी आणायचा प्रयत्न केलेला आहे. विधानसभा जेवढी आमदाराची असते तेवढीच खासदाराची पण असते. आज आपण बघतोय की नॅशनल हायवे जवळपास रावेर मतदारसंघामध्ये मी पूर्ण केलेला आहे, जो की मुक्ताईनगरवरनं पण जातो. बरामपूर ते बोदवड जो हायवे आहे तो सुद्धा मुक्ताईनगरवरनं जातो, तो सुद्धा मीच केलेला आहे. त्याच्यानंतर बोदवड सिंचन योजना आहे, 2014मध्ये 500 कोटी जे आम्ही केंद्रामधनं आणले होते, परत त्याला सँक्शन पण केंद्र सरकारच्याच माध्यमातून देण्यात आलेलं आहे, त्याच्यासाठी सुद्धा माझा प्रयत्न आहे. आज बोदवडची जी नॅरोगेज ट्रेन आहे, जी जामनेर पाचोरा, जी PJ railway British कालांची रेल्वे जी म्हटली जायची, जी 100 वर्ष म्हणजे किती 100 वर्ष तर नक्कीच झाले असतील की त्या रेल्वेकडे आत्तापर्यंत कोणाचंही लक्ष नव्हतं. 2014पासून आदरणीय गिरीश भाऊ असेल, मी असेल, आम्ही सातत्याने केंद्राकडे पाठपुरावा करून त्या रेल्वेची ब्रॉडगेजमध्ये कन्वर्ट करायची मंजुरी घेतली आणि ती फक्त जामनेरपुरता न थांबवता ती बोदवडपर्यंत आम्ही एक्सटेंड केली. आज 900 कोटीचा तो प्रकल्प होतोय. आज रेल्वे लाईन तिथे होणार आहे. आज नक्कीच रेल्वे लाईन झाल्यानंतर बोदवड असेल, जामनेर असेल, पौर असेल, शेंदुर्णी असेल, पाचोरा असेल, या सगळ्या शहरांचा विकास होणार आहे. तिथल्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे, रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. आणि केंद्र सरकारचे जलजीवन मिशन असेल, जवळपास 80% गावांमध्ये आम्ही कामं पोहोचवलेले आहे. 15 एकता जो पैसा आहे हा सुद्धा केंद्र सरकारचा आहे. केळी पीक विमा योजना आहे, याच्यासाठी कोणी किती प्रयत्न केलेले आहे हे सुद्धा जनतेला माहीत आहे. म्हणून मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टींचा त्यांनी परत एक वेळा विचार केला पाहिजे आणि ते शेवटी आमचे महायुतीचे आमदार आहे. आमच्या नेत्यांनी आदेश दिलेला आहे की ही निवडणूक काही केवळ फक्त रक्षा खडसेची व्यक्तिगत निवडणूक नाही आहे, हे एक देशाचं नेतृत्व ठरवणारी निवडणूक आहे. म्हणून जे महायुतीच्या नेत्यांनी जो काय आदेश आपल्या आपल्या खालच्या आमदार खासदारांना दिलेला आहे की आपल्याला आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होण्यासाठी आपल्याला ह्या निवडणुकीला समोर जायचं आहे, आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. जर आमदारांनी ह्या अनुषंगाने जर विचार केला तर मला असं वाटतं नक्कीच ह्या मतदारसंघाचा अजून जास्त चांगला विकास होऊ शकतो.
उमेश पाटील यांना वरिष्ठांनी समजूत काढली आहे का त्यांना?
या संदर्भात मला काही माहीत नाही, कारण की आपण बघतोय की आता निवडणूक जाहीर झालेली आहे, प्रत्येक उमेदवार आपल्या आपल्या धावपळीत आहे. उमेशदादांच्या संदर्भात मी एवढंच सांगेल की उमेशदादांचं काम चांगलं होतं, ते खासदार राहून चुकलेलं आहे, माझ्यासोबत 5 वर्ष काम केलेलं आहे. आधीसुद्धा ते आमदार होते, आमदार असतानाही त्यांनी काम केलेलं आहे. आणि दादांनी पण हा निर्णय घेताना घाई न करता वरिष्ठांशी चर्चा केली पाहिजे.
नेमकं त्यांची नाराजगी काय उमेश पाटलांची?
मी तेच सांगते, ह्या संदर्भात माझी काही चर्चा झालेली नाही आहे. पण जसं मी सांगितलं की एक चांगलं नेतृत्व त्यांचं आहे, वरिष्ठांशी जर ते बोलले तर नक्कीच याच्यातनं काही ना काही मार्ग निघू शकतो.
दुसरं आपलं एकनाथराव खडसे हे दिल्लीच्या दौऱ्यावरती आहे. नेमकं ते भाजपमध्ये घर वापसी असं चालू आहे त्यांचं, काय बोलला?
जर तसं काही राहिलं असतं तर मी पण दिल्लीला राहिली असती, मी इथे कशाला असती मग.
एक अशी चर्चा आहे की बा स्वतः एकनाथ खडसे यांना भाजपकडून रावेर लोकसभेमध्ये उमेदवारी दिली जाण्याची अट घालण्यात आलेली आहे. त्यानंतर कुठेतरी त्यांचा भाजप
बघा, शेवटी पक्ष जो आदेश देईल, आज मला उमेदवारी ही जाहीर झालेली आहे, पण जर किंतु पण काही विषय जरी राहिला, पक्षाने जो आदेश दिला, एक भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणून मला तो आदेश पाळणं हे म्हणजे मी माझं कर्तव्य समजते आणि पक्ष ज्या पद्धतीने आदेश देईल त्याच पद्धतीने मी काम करेन.
अशी चर्चा आहे की भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी काका तुमची भेट झाली.
मी ते सांगते, माझी ह्या संदर्भात चर्चा झालेली नाही आहे, कारण आपणही बघतोय की रोज माझे दौरे वगैरे सगळीकडे सुरू आहे, मी पण या सगळ्या निवडणुकीच्या गोंधळात आहे, त्यामुळे याच्यावर माझी काही चर्चा झालेली नाही आहे. मी पण आपल्याच माध्यमातून ऐकते की भाऊंचा प्रवेश 2 वाजता होतोय, भाऊंचा प्रवेश 4 वाजता होतोय. कालचा दिवस तर पूर्ण असं गेला, काल तर काही प्रवेश झाला नाही, आजही सकाळी आता काय अजून बातम्या असतील तर मला माहीत नाही त्या संदर्भात.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.